आणि उठल्या सातला.
पाचचा लावला ना तर प्रेरणा ना उठायची पण करायची परत झोप.
यावर्षी ओपन मंडप. अ, खरं सांगू, हिची चपाती बघा इथं पडली. गाईज, एक जण उभा राहतो, एक जण पाया पडतो, परत एक जण उभा राहतो, परत पाया पडतो. गाईज, इथं ढग चेक करा, ढग. So hello guys, welcome back to our channel. Good morning to all. सुप्रभात सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर गाईज, आज आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आहे. तर गाईज, आणि आपल्या चॅनलला झाल्या तीन वर्ष पूर्ण. असं तुम्ही सपोर्ट दाखवत राहा, तुमचा प्रेम बघून खूप भारी वाटतो गाईज. आणि गाईज, आता आम्ही चाललो सगळे, म्हणजे सगळे रेडी झालो आहे, तर निघतो आम्ही बाप्पाला आणायला. लवकरात लवकर आणू बाप्पाला घरी आणि फुल मज्जा करू गाईज. इथं दादा रेडी होतो गाईज.
गाईस, कसं वाटतंय लोक सांगा. आणि फटाफट आपले
गाईज, आम्ही मराठी लुक केलेला आहे, मराठी तडका
गाईस, तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या लवकर आमच्या घरी का पाया पडायला, पाच दिवसाचा गणपती आहे. सो सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक करा या व्हिडिओला. चला भेटूया फटाफट. आता चाललो आम्ही गणपती आणायला, आगमन आहे आपल्या गणपतीचा.
आणाला.
सो चलो, रेडी झालेलो आहे मस्त, full look and ready and steady and go bro.
आणि त्याआधी कालच्या क्लिप एन्जॉय करा गाईज. मकर बनवताना मजा केली काल खूप, बघत राहा, बघा बघा. तर इथं आमच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, सगळ्याचा इथं पेपर लावतो मकराला आणि इथं कामाची पोरगी इथं फुलं लावते. यावर्षी आम्ही नवीन काहीतरी ट्राय केलंय डेकोरेशनमध्ये.
झाला.
जाम कामाची पोरगी आहे, जाम लाजते. सगळा काम हिने केलाय. Special thank you Namrata. आणि हिने तर हे तोंडाला काय लावलं? अय, तोंडाला काय लावलं? हे तू काय करतोय महेश? काय आपण यावर्षी काय करतोय मकरामध्ये?
काय नाही, जरा चेंजेस मकरामध्ये, बाकी काय.
यावर्षी ओपन मंडप, म्हणजे ओपन मकर करतोय आम्ही आणि मस्त वाटतं.
अजून काय सारखं करत होतं पण.
हा, काय प्रॉ काय इश्यू मुळे आम्हाला करता नाही आला, पुढल्या वर्षी करू. यावर्षी एवढ्यामध्ये करू आम्ही. यो पण भारी वाटतोय गाईस. गाईस, सगळा डेकोरेशन मी केलंय. हे पेरला फक्त बसून बघत होते मला आणि आता ब्लॉग चालू केला तर जाऊन तिथे काम करायला लागली. ह्या बसलेली होती, हिने तर फुल वाट लावली. तर काकू जेवण बनवते. काकू काय बनवते?
चवळीची भाजी.
या तिथं चवलीची भाजी तयार आहे आणि तिथं मोदक टाकणार आहे काकू लगेच.
हा, आणि इकडे आता मोदकांची तयारी.
आणि इथं झाली इथं तयारी अर्धी. आणि इथं मम्मी मम्मी तू काय बनवते?
लड्डू, लाडू बनवतो, मोदक मोदक.
गाईस, इथं मोदक झालेले आहेत, फक्त आता याला काय द्यायचं?
उकळी द्यायचे, उकडाचे.
उकली.
चव तयार आहे. इथं वहिनी पीठ मळतात. सकाळी पाच वाजता उठल्या आमच्या बायका कामं करायला. अलाराम तर पाचचा लावलेला आणि उठल्या सातला.
पाचचा लावला ना तर त्यांना ना उठायची पण करायचे परत झोपायची.
मला बोलताय तुम्ही लोक बंद करायचे.
होय, काकू काकू पण करायची मला वाटतंय.
गाईज आयुष्यातला पहिला मोदक बनवते. बघू कसला बनवते, कशी बनवते. बनव नीट.
हा, हळदीच्या पानावर ठेव.
सगळा फोकस आज अं, पेरणाच्या मोदकाकडे आहे सगळ्यांचा.
मला नाही येत.
नाही, पेरणा जाऊन पूर्ण प्रोसेस दाखवू. मो- मोदक शिकवते सबस्क्रायबरांना.
हा, बस बस बस
दाखव मोदक कसे बनवतात सबस्क्रायबरांना.
हा, बस बस बनव बनव आता मस्त.
हां गाईज खरं सांगू, हिची चपाती बघा इथं पडली. मोदकचा शेंडा वाकडा चाललाय.
नाही नाही.
आलं बाप्पाला आणायला, याच्याकडे दिला पाट आणि इथं सगळी फॅमिली आहे. तर स्वागताने गाडी काढली. त्याला आता जाऊया बाप्पाला आणायला. गाईस उन्हात इफेक्ट देतो ना, लाच देतो रे, एक नंबर बाई. चा चला गाईस आता गाडीत बसतो आपण.
<clears throat> Ganpati आणायला चाललोय. गणपतीचे आता लाड पुरवायचे आम्हाला, जेवढं होईल तेवढं आम्ही गणपतीसाठी करू.
हम्म.
गणपती एवढा वर्ष आमच्यासाठी करतो, एवढा आशीर्वाद देतो.
तर आम्ही त्याच्यासाठी करू आता.
आणि आज त्याला आम्ही गोड गोड मोदक घालू.
काय सगळे निघालेलो आहे आता, हे बघा.
तो काय चला चाललेलं आम्ही आता गणपतीचं आगमन करायला. आपल्या बाप्पाचा, लाडक्या बाप्पाचं आगमन करायला चाललो. आपल्यासोबत आहे चाची, चाची ही आहे नम्रता, हाय यश. गाईस खूप एक्सायटेड आहे आता आम्ही बाप्पाला आणायला घरी. पाच दिवस कसे जाणार काम आहे, फुल मजा येणार पाच दिवस फुल राडा. सो चलो जाते हैं, मिलते हैं.
तर काय असं चाललोय आम्ही, तर रस्ता बघ असं आहे वन वे, इथं गाडी नाही जाऊ शकत तर चालत चाललं. चला काय जाऊया. आई फुल वाट लावली.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गाईस या आता आरतीला झाला सगळा, म्हणजे बाप्पाला आगमन केला आम्ही मकरात. आता आरतीचा टाइम चालू झाला आहे.
गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया.
गाईज एक जण उभा राहतो, एक जण पाया पडतो, परत एक जण उभा राहतो, परत पाया पडतो. आमच्या घरातले मुख्य प्राणी ही एक आणि तो एक. आवाज निघतच नाही तोंडातनं. इथे आम्ही फॅमिली फोटो काढतो.
अय, तू कुठं राहशील
बसतोय आम्ही. अरे ह्याच्यात पूर्ण बसतोय.
आता? त्याही हात जोडला, आपण सगळे हात जोडावा. ठेव.
आवाज पण
डायरेक्ट पुढे नेऊन बसले प्रसाद खायला.
बाबा, काहीतरीच सांगतस ना.
काय पेन ना
जा, मी नाही का तेवढा.
काय जेवायला या दाल भात, पापड, मोदक, चवलीची भाजी, मिरची, लोणचा. बसली गाईस, एकदा सगळी फॅमिली बसली काय ना. मस्त का जेवायला कसं आलं?
मस्त.
पप्पा कसं आलं? काय जेवायला कसं आलं?
ये मस्त एकदम एक नंबर.
सिंगा
असं ते काय ना जेवायला बसलेलं ते.
आनंदा जेवायला कसं आलंय? तर गाईस आता आम्ही चाललो शेतावर, आपल्या मूषक राजाला मान द्यायला मोदकाचा. त्या शेतावर चाललोय. अगरदा महेश काका, आनंद आणि पप्पा पुढं चालतं, मी मागून चालतो. दादा आला ना, दादाला झोप आली होती म्हणून तो झोपला. जाम आळशी येतो. गाईस इथं ढगं चेक करा, ढग. ढगामध्ये मी क्लास वाटतंय का नाही गाईस? एक नंबर व्ह्यू आहे इथं. इथं ऊन आहे, फुल ऊन आहे इथं. उन्हामुळे डोका दुखायला लागला आणि तिथं कसला कालोख केला पावसाने. पण मजा येते गाईस. चाललो आता आम्ही, बघू पुढं काय काय होतंय. रोज हर टायमाला बाईकवर जातो, या टायमाला मी चालत चाललोय. चालत मजा वेगळीच येते, बाईकवर हर टाईम मजा नाही येत भावांनो. चला पाय सट केलं. फुल मज्जा गाईस, फुल मज्जा. त्या दिसला की होईल सज्जा. फुल गाईस जंगलमध्ये आलोय आम्ही.
जंगल और बंगाल.
फुल हवा सुटली तर फुल नेचरची हवा येते, म्हणजे असं वाटतच नाही काय थकले बिकलेला. थकलो होतो तिथं, थकान उतरून गेली डायरेक्ट. दोन्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल शेतावरचा ब्लॉग, या ब्लॉगमध्ये पण बघा. इथं मस्त हे कुंड आहे थोडीशी. तर काय आम्ही आता पोहोचलोय, म्हणजे आता दोन मिनटावरच शेत आहे. तर लगेच जाऊ, मूषक राजाला मान देऊ आपला मोदकाचा आणि केळीची पानं घेऊ घरी जेवासाठी. उद्या ऋषीचा उपवास आहे म्हणून बघू पुढं. आणि थोडासा पाहू वगैरे म्हणजे भिजू वगैरे. आपल्या इथं ये इरा आहे, त्याच्यामुळे इऱ्यामध्ये थोडासा भिजाचा. खूप दिवसानंतर आलो, म्हणजे खूप दिवसानंतरच ना, पावसाळ्यात एकदा आलो होतो मित्रांसोबत तेवढा, त्यानंतर येणार ना झालं इथं. खूप लांब पडतो रे गाईस, मग येत नाही. प्रॉपर शेतात आलेलं वाटतं आता. पाय अडकायला लागले. अनुराग नाही पप्पा नांदा म्हैस सागरचा निघालो होता, येतोय मी घरी. तुम्ही कुठं?